नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तुम्ही मगाशी बघितलं असेल, म्हणजे सकाळी मंदिरामध्ये आरत्या चालू आहेत. प्रत्येक मी आता प्रत्येक ठिकाणी फिरलो, ॲक्च्युली दाखवायला आपल्याला भेटलं नाही. प्रत्येक ठिकाणी पताका लावल्या आहेत, कोणी का आकाशकंदील लावले आहेत, कोणी घरात रोषणाई केली आहे, कोणी रांगोळ्या करते. प्रत रांगोळ्या तर बहुतेक ऐंशी टक्के ऐंशी टक्के लोकांच्या घरात दरवाजासमोर आहेत. आणि खूप मंगलमय वातावरण आहे. बाहेर तर मंत्रोच्चारांचं परत हेच चाललं आहे. आणि आता आपण आपल्या विभागात सुद्धा आरती ठेवलेली आहे. तर ती आरती साडेबाराला ठेवली आहे. म्हणजे साडेबारा का ठेवलं तिकडे, म्हणजे अयोध्येत सुद्धा त्यावेळेला तिथे आरती होणार आहे, महाआरती होणार आहे. मग त्याच वेळेला इकडे सुद्धा आपण तसं इव्हेंट इव्हेंट असं नाही म्हणता, शब्द चुकीचा होईल, पण तसंच आपण इकडे सुद्धा करायचं ठरवलं आहे. तर आता मी तिकडे जाणार आहे. तर तुम्ही थोडासा नाश्ता करून घेतो, कारण तिकडे किती वाजतील सांगता येत नाही. एकदा बाहेर गेलो की बाहेरच. मग त्या नाश्ता करायला आमच्या पप्पांनी कामातनं शिरा आणला होता, आता शिरा खातोय मस्तपैकी. चला या शिरा खायला. आरतीची तयारी सगळे जमलेत. असा टाळ वाजवता ना आरती. असं प्रत्येक काय ना काहीतरी कार कार्यक्रम चालू आहेत, फटाके फुटत आहेत, हे फुटत आहेत, सगळं सगळीकडे काय ना काहीतरी कार्यक्रमच चालू आहेत मस्त छान असे. आमच्या बाजूला पण भजन चालू आहे, फटाके फुटत आहेत. झाले आणि आम्ही आहोत ट्रेनमध्ये. इकडे गट्टू आहे. तुमच्या आता लक्षात आलंच असेल की आम्ही कुठे चाललोय ते. आम्ही चाललोय आता खेडला. तुम्हाला मी सांगत होतो मी दोन तीन दिवस की आता आपल्याला जायचं आहे जत्रेला जत्रेला जत्रेला. तर आता आपण निघालोय खेडला. रात्रीची तुतारी नाही तर कोकण कन्या पकडून बघू जायचं आहे आपल्याला. आज शक्यतो असं बहुतेक आपण म्हणजे असा अंदाज केला आहे की गर्दी नसावी. बघू आता काय. थंडी भरपूर आहे, म्हणजे ट्रेनमध्ये तर जाणवते थंडी. किती गर्दी आहे बघा अजून सुद्धा. आता काय उद्या वर्किंग आहे तरी पण इकडे लाईन लागली आहे, एवढी लाईन आहे बघा. तुतारी एक्सप्रेस बारा अठ्ठावीसला आलेली आहे. मला वाटलं तुतारी एक्सप्रेसच आली आहे, इंजिन फक्त इंजिन आले नाही आहे पाटणं येते तुतारी. फर्स्ट टाइम आम्हाला मंडळी तुतारीमध्येच बसायला जागा भेटले. मला तनुला गट्टूला
लागली भूक लगेच खाली गेली की
आणि गर्दी होती पण पटापट पटापट चालली माणसाने, थोडीशी जागा भेटली. बघू आता. हा हा बरं वाटतं, जागा भेटली की परमानंद होतो.
दक्षने जागा पकडली. दक्ष सीटवर झोपूनच गेलेला.
आता जेवण आणलं आहे आम्ही, आज जेवण नाही आलो घरात ना, आणि नॉनव्हेज खायचं नव्हतं आज, राम रामाचा हे होता कार्यक्रम म्हणून मग जेवाय नॉनव्हेज आम्ही आता आता खातो.
बारा वाजून गेले, एक वाजून एक वाजला.
बारा वाजून गेल्यानंतर. हो आता अनुग्रह बघा स्वेटर, माझी कानटोपी पण घातल्या,
बघ ना तू पण त्याच्यामध्ये बघ.
हे समीक्षाने पण
हा, दोघं बघा.
ट्रेनमधनं उतरलो बरोबर पाच वाजता आणि एस टी लागली होती खेड, एस टीने आलो. बरं आहे, चांगली सोय आहे की सकाळी सकाळी एस टी पण आहे इथे. गर्दी बघा, अशा प्रकारे बघा, या एस टीतनं पाचच्या एस टीतनं उतरलो आम्ही खेड एस टी स्टँडला. बापरे, जाम धुकं आहे. सकाळचे सव्वा पाच झालेत. लगेच ॲक्च्युली तुतारी येते आणि तुतारीच्या ब बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर ना एस टी लागलेली असते. खेड. हा मस्त. नाही, धूर येईल अशी एवढी थंडी नाही ते, भरपूर बरं वाटतंय. चला चला, कुठे कुठे खेडला कुठली कुठली गाड्या लागल्यात सकाळच्या बघा. ही पुण्यावरनं आली आहे. स्वारगेट, भोर, कुवंडी, खोपी, इकडे श्रीवर्धन लागली आहे. श्रीवर्धन इकडे दापोली आणि पन्हाळचे लागले आहे. हा गट्टू बघा तिकडे काय करतोय. पाण्याचं कूलर पण बसवलं इथे. आमची लागेल सहाच्या आसपास गाडी आहे. गाडी भेटो वगैरे न भेटो, पण खेडला सकाळी सकाळी चहा मात्र भेटतोय. गरमागरम चहा आहे तेव्हा एस टी स्टँडच्या अपोजिट साईडलाच आहे. या गरमागरम वाफा आलेला चहा प्यायला. आताच एस टीने आम्हाला सोडलं इथे आणि आता आम्ही इथे उतरलोय आपल्या मुरड्यातल्या स्टॉपला. हा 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 हा
चला बॅग उचला.
चला आपण जाऊया आता.
तनु मोबाईल दे.
इकडे गावाकडे पण दिवाळी साजरी केलेली दिसते रामनवमी निमित्त.
टॉर्च लावते दे.
चला,
दे नाही.
अशा प्रकारे बघा, या एस टीतनं पाचच्या एस टीतनं उतरलो आम्ही खेड एस टी स्टँडला. बापरे, जाम धुकं आहे. सकाळचे सव्वा पाच झालेत. लगेच ॲक्च्युली तुतारी येते आणि तुतारीच्या ब बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर ना एस टी लागलेली असते. खेड. हा.
हा मस्त. नाही धूर येईल अशी एवढी थंडी नाही इथे, भरपूर बरं वाटतं. चला चला, कुठे कुठे खेडला कुठले कुठले गाड्या लागल्यात सकाळच्या बघा. ही पुण्यावरनं आली आहे, स्वारगेट, भोर, कुवंडी, खोपी, इकडे श्रीवर्धन लागली आहे. श्रीवर्धन इकडे दापोली आणि पन्हाळचे लागले आहे. हा गट्टू बघा तिकडे काय करतोय. पाण्याचं कूलर पण बसवलं इथे. आमची लागेल सहाच्या आसपास गाडी आहे. गाडी भेटो वगैरे न भेटो, पण खेडला सकाळी सकाळी चहा मात्र भेटतोय, गरमागरम चहा आहे ते बघा. एस टी स्टँडच्या अपोजिट साईडलाच आहे. या गरमागरम वाफा आलेला चहा प्यायला. आताच एस टीने आम्हाला सोडलं इथे आणि आता आम्ही इथे उतरलोय आपल्या मुरड्यातल्या स्टॉपला. हा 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 हा
चला बॅग उचला.
चला आपण जाऊया आता.
तनु मोबाईल धर.
इकडे गावाकडे पण दिवाळी साजरी केलेली दिसते रामनवमी निमित्त.
टॉर्च लावते ते.
चला
दे ना.
मंडळी, सकाळचे साडेसहा वाजले आणि इथे समोर बघा धुकं तुम्हाला दिसते की नाही काय माहीत नाही, पण इकडे जाम धुकं पडले समोर. तिथं समीक्षा चावी आणायला गेली आहे. हा जाम धुकं पडले. बरं वाटतंय जरा गावी आले की जरा बरं वाटतं. आज नशीब आमचं ट्रेनमध्ये चांगली जागा पण भेटली, इकडनं गाड्या पण पटापट भेटल्या आणि आता साडेसहाच्या आत घरी आलो इकडे. चा थंडी भरपूर आहे मंडळी. हे बघा मी तर अक्षरशः ब्लँकेटच गुंडाळले.
तर हे बघा, सहा वाजता बाबा झोपलेत. अ, पावणे पावणे सात झालेत. बा बाबा असे झोपलेत. अजूनपर्यंत उडे उजेड काय झालं नाही, थोडंसं झालंय. आणि इथं बाबा झोपलेत. हो बाबा, हो बाबा. बाबांचा रिॲक्शन.
बाहेरचं धुकं दाखव सगळ्यांना. धुकं बघा मंडळी.
धुकं धुकं धुकंच धुकं. चार वाजता तर किती थंडी वाजत होती, थडथडत होतो.
तर मंडळी, आपण सकाळी पोहोचलो गावात, तुम्ही बघितलं असेल. आणि आता बसलो बाहेर उन्हात जरा, आल्यावर जरा झोपलो, झोप आली होती डोळ्यावर. तनुगट्टू अजूनही झोपलेत. समीक्षा इकडे बस आहे, स्वेटर घातले बघा तिने. <laughs> एवढी थंडी आहे इकडे. आणि बरं वाटलं इकडे आल्यावर, खूप छान वाटलं. तर मित्रांनो, तुम्ही कालचा दिवसभराचा ब्लॉग बघितला असेल. आपण महाआरती केली, त्यानंतर जेवलो, त्यानंतर संध्याकाळचं ट्रेनमधनं आलो. ट्रेनमधला प्रवास तुम्हाला दाखवला नाही, पण बसायला जागा भेटली होती व्यवस्थित, छान वाटलं. आणि नंतर सकाळी गाडी पटापट भेटल्या, त्यामुळे प्रवासाची दगदग अजिबात झाली नाही, म्हणलं तरी झाली नाही. मी दरवेळेला होते दग दरवेळेला दगदग नाही होतो प्रवासात, यायचा आनंद असतो. जाताना किती जागा भेटली तरी <laughs> मग तरी दगदग होते ना. <laughs> येताना किती गर्दी असली, किती काय असलं तरी काय आनंदच वाटतो नेहमी. असो, तर मंडळी, या छान अशा नोटवर आपण गुड चांगली सुप्रभात झाली आहे आणि छान अशा नोटवर हा व्हिडिओ इथेच थांबवूया. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आता थोड्या वेळाने लगेच स्टार्ट करेन मी, तुम्ही बघत राहा. आणि आपले व्हिडिओ आता येत राहतील, गावाकडचे व्हिडिओ. मी आलो जत्रेला, आता आम्ही आता आलो आहे खेडमध्ये, इथनं कपडे वगैरे घेऊन निघायचं आहे आपल्याला <clears throat> महाबळेश्वरसाठी कूच करायचं आहे. <laughs> तर आपलं बघू महाबळेश्वरची मोहीम पुढच्या पाहायच्यात बघू. तोपर्यंत tata, bye bye, good night. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Till then, bye bye, see you in next blog.